असे पाच रोल आहेत. आधी ट्रेनिंग दिलं जाईल, इंटरव्ह्यू होईल. आधी इंटरव्ह्यू मध्ये आपण सिलेक्ट करणार आहे.
बोलवा ना त्याला.
कनोजिया पहिला पुकार.
पहिला पुकार. संजय कनोजिया दुसरा पुकार.
संजय कनोजिया दुसरा पुकार.
नागपूर संघ व्यवस्थापक
नागपूर संघ व्यवस्थापक
संजय कनोजिया पुढे आहे म्हटलं का?
आहे का?
सर, त्या साईडचं स्कोर शीट ना.
पुढे आहे संजय कनोजिया.
देऊ का तिसरा पुकार?
हो का? मग मला का असं यांनी दिलं 5 जिंकला म्हणून? 8 जिंकलाय ना? 8ने कोणाला हरवलंय? 7 विरुद्ध 5. हा ठीक आहे.
ब्रॉन्झ भेटते सर तुम्हाला एक मॅच. सर, पुकार का तिसरा पुकार?
हा आहे का? हा देऊन टाक.
मनोज कनोजिया तिसरा आणि अंतिम पुकार.
गैरहजर.
कांबळे यांना पुढे चाल.
घ्या पुढचे. दत्तात्रय दोरक,
दत्तात्रय दोरक रेड कॉस्ट्यूम, अजय कदम निळा कॉस्ट्यूम, दोघांनाही पहिला पुकार.
अजय कदम निळा कॉस्ट्युम. पहिला पुकार दोघांना.
अजय कदम आहे का?